रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या धर्तीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटतर्फे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या वाढदिवसानिमित्त कोणताही दिखावा न करता समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. त्याअंतर्गत पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयाला सुमारे दीड लाख रुपये किमतीचे औषध व वैद्यकीय साहित्य भेट म्हणून देण्यात आले. या उपक्रमाचे नियोजन आधार डायग्नोस्टिक सेंटर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटचे आरोग्यदूत जिल्हाध्यक्ष उमर गवंडी यांनी केले. संजय बजाज आणि जयंत पाटील यांनी जपलेल्या आरोग्य सेवेच्या परंपरेतूनच हा उपक्रम उभा राहिला, असे गवंडी यांनी सांगितले. देणगी साहित्य उपअधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारे यांनी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या वतीने स्वीकारले. गोरगरीब रुग्णांसाठी ही मदत अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, असे त्यांनी नमूद केले. रुग्णालय प्रशासनाने या सामाजिक उपक्रमाचे मनापासून स्वागत करत कौतुक केले. संकेत बजाज, उमर गवंडी, आसिफ बावा यांच्या हस्ते साहित्य सुपूर्द करण्यात आले. यावेळी अभिजित कोळी, हरिदास पाटील, महालिंग हेगडे, मुन्नाभाई शेख, सरफराज शेख, शाहनवाज फकीर, साहिल मगदुम, साहिल खाटेक, अक्रम शेख, राजू मिस्त्री, साजिद मगदुम, चंद्रकांत मोघे, अबुबकार जाम जमादार, अझीम पठाण, नदीम मगदुम आदी कार्यकर्ते व मित्रपरिवार उपस्थित होते.
आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सातत्यानं महाआरोग्य शिबिरं अ, भरवून एक महाराष्ट्रामध्ये एक अनोखा उपक्रम त्यांनी साजरा केलेला आहे. ते आमचे नेते आदरणीय जे अ, संजयजी बजाज साहेब यांचा आज एकवीस नोव्हेंबर आज वाढदिवस. त्यानिमित्तानं आम्ही सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आधार डायग्नोस्टिकच्या वतीने, म्हणजेच आमचे उमरभाई गवंडे आहेत, यांच्या माध्यमातून आज सिव्हिल हॉस्पिटलात जे काही साहित्य लागतं, जवळजवळ एक लाख ते दीड लाख रुपयाचं साहित्य आज संजयजी बजाज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज गिफ्ट दिलेलं आहे. त्यांना, संजयजी बजाज साहेबांना वाढदिवसाच्या मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.